जगातील सर्वात मोठे धरण चीनमधील थ्री गॉर्जेस dam आहे. हे धरण यांग्त्से नदीवर बांधले गेले आहे आणि ते जलविद्युत निर्मितीच्या क्षमतेच्या दृष्टीने सर्वात मोठे आहे. या धरणाच्या बांधकामाची कल्पना पहिल्यांदा एकोणीसशे एकोणीस मध्ये माओ त्से तुंग यांनी मांडली होती, परंतु प्रत्यक्ष बांधकाम एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सुरू झाले आणि दोन हजार सहा मध्ये ते पूर्ण झाले. थ्री गॉर्जेस dam हा प्रकल्प चीन सरकारच्या एका विशाल प्रकल्पांपैकी एक मानला जातो. या धरणासंबंधित काही महत्त्वपूर्ण मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. एक. बांधकामाचा उद्देश, जलविद्युत निर्मिती. थ्री गॉर्जेस dam हे जगातील सर्वात मोठे जलविद्युत निर्मिती केंद्र आहे. या धरणाद्वारे बावीस हजार पाचशे मेगावॅट्स इतकी वीज निर्मिती केली जाते, जी चीनच्या एकूण वीज निर्मितीचा मोठा भाग आहे. पूर नियंत्रण. यांग्त्से नदीच्या पूर नियंत्रणासाठी हे धरण महत्त्वपूर्ण आहे. हे धरण नदीच्या पाण्याच्या प्रवाहाचे नियमन करते आणि हळूहळू त्याचा जलसाठा सोडून पूरस्थिती कमी करण्यास मदत करते. दोन. भौगोलिक आणि अभियांत्रिकी वैशिष्ट्ये. धरणाची उंची एकशे पंच्याऐंशी मीटर सहाशे सात फूट, धरणाची लांबी दोन हजार तीनशे पस्तीस मीटर सात हजार सहाशे साठ फूट, जलाशयाची क्षमता एकोणचाळीस पूर्णांक तीन दशांश घन किमी, जलाशयाचा विस्तार सुमारे सहाशे किलोमीटर लांब आणि एक पूर्णांक बारा शतांश किलोमीटर रुंद जलाशय. तीन. पर्यावरणीय आणि सामाजिक परिणाम. पर्यावरणीय बदल. थ्री गॉर्जेस डॅमच्या बांधकामामुळे यांग्त्से नदीच्या परिसंस्थेमध्ये मोठे बदल झाले आहेत. सामाजिक परिणाम. धरणाच्या बांधकामामुळे लाखो लोकांना त्यांची घरे सोडावी लागली. सुमारे एक तीन दशलक्ष लोकांचे विस्थापन झाले, ज्यासाठी सरकारने पुनर्वसन योजना आखली. चार. आंतरराष्ट्रीय प्रतिसाद. थ्री गॉर्जेस डॅमच्या प्रकल्पाला आंतरराष्ट्रीय पातळीवर मिश्र प्रतिसाद मिळाला आहे. एका बाजूला हा प्रकल्प चीनसाठी ऊर्जा सुरक्षा आणि पूर नियंत्रणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे, परंतु दुसरीकडे पर्यावरणीय आणि सामाजिक परिणामांवर मोठ्या प्रमाणात टीका झाली आहे. थ्री गॉर्जेस डॅमच्या विशालतेमुळे आणि त्याच्या बांधकामामुळे काही धोके आणि आव्हाने उद्भवली आहेत. खालीलप्रमाणे या धरणाशी संबंधित मुख्य धोके आहेत. एक. भूकंपाचा धोका. थ्री गॉर्जेस dam भूगर्भीय दृष्टिकोनातून सक्रिय क्षेत्रात स्थित आहे. धरणामुळे भूगर्भातील ताण वाढला आहे, ज्यामुळे भविष्यात भूकंप होण्याची शक्यता निर्माण होते. अशा भूकंपांमुळे धरणाच्या संरचनेवर ताण येऊ शकतो, ज्यामुळे गंभीर हानी होऊ शकते. दोन. पर्यावरणीय परिणाम, परिसंस्था आणि जैवविविधता. यांग्त्से नदीवरील हे धरण नदीच्या प्रवाहात आणि परिसंस्थेमध्ये मोठे बदल घडवून आणले आहेत. या बदलामुळे जलचर प्रजातींचे नुकसान झाले आहे, विशेषतः माशांच्या प्रजातींवर आणि स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांवर विपरीत परिणाम झाला आहे. तीन. धरणाच्या जलाशयामुळे आसपासच्या भागात जमीन खचण्याचा धोका वाढला आहे. जलाशयाच्या पाण्यामुळे मातीतील घटक सैल होऊन जमीन खचण्याची शक्यता वाढते. या प्रकारचे अपघात भविष्यात गंभीर नुकसान करू शकतात. असा प्रकल्प भारतात होऊ शकतो का? थ्री गॉर्जेस dam हा एक अभियांत्रिकी अद्भुत नमुना असला तरी त्याच्या धोके आणि आव्हानांमुळे तो सतत चर्चेत राहतो. या धरणाच्या सुरक्षिततेसाठी आणि पर्यावरणीय ताळेबंदासाठी चीन सरकारने काही उपाययोजना केल्या आहेत, परंतु या सर्व गोष्टींचे दीर्घकालीन परिणाम अद्याप पूर्णपणे समजलेले नाहीत.
भारतासारख्या विविध भौगोलिक आणि सामाजिक स्थिती असलेल्या देशात थ्री गॉर्जेस डॅमसारखे एक विशाल धरण बांधणे अत्यंत आव्हानात्मक ठरू शकते. काही मुख्य मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. एक, भूगोल आणि पर्यावरणीय स्थिती. भारताच्या काही भागात भूगर्भीय अस्थिरता आहे, जसे की हिमालयीन प्रदेश. या भागांमध्ये मोठे धरण बांधणे जोखीमपूर्ण ठरू शकते, कारण भूकंप आणि भूस्खलन यांसारख्या आपत्तींमुळे धरणाची स्थिरता धोक्यात येऊ शकते. दोन, भारतातील अनेक नद्या आणि जलस्रोत अत्यंत संवेदनशील परिसंस्था आहेत. अशा धरणामुळे मोठ्या प्रमाणात पर्यावरणीय नुकसान होऊ शकते, ज्याचा परिणाम जलचर जीवसृष्टी, वनस्पती आणि स्थानिक समुदायांवर होईल. तीन, थ्री गॉर्जेस डॅमप्रमाणे मोठ्या धरणामुळे लाखो लोकांना त्यांच्या घरातून विस्थापित करावे लागेल. भारतात आधीच अनेक धरणांच्या प्रकल्पांमध्ये विस्थापनाच्या समस्यांचा सामना करावा लागला आहे आणि अशा मोठ्या प्रमाणावर पुनर्वसन करणे अधिक कठीण ठरू शकते. चार, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व. भारतातील नद्यांना धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. अशा धरणामुळे स्थानिक संस्कृतीवर आणि धार्मिक विश्वासांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आर्थिक आणि तांत्रिक आव्हाने. थ्री गॉर्जेस डॅमसारखे प्रकल्प अत्यंत महागडे आहे. भारतासाठी अशा प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या संसाधनांची तरतूद करणे आव्हानात्मक ठरू शकते. या प्रकल्पाच्या खर्चामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर मोठा ताण येऊ शकतो. अशा प्रकल्पासाठी अत्याधुनिक तांत्रिक ज्ञान, प्रगत यंत्रसामग्री आणि कुशल मनुष्यबळाची आवश्यकता आहे. भारताकडे हे सर्व उपलब्ध आहे, परंतु अशा प्रकल्पांची तांत्रिक जटिलता अत्यंत उंच आहे. थ्री गॉर्जेस डॅमसारखा प्रकल्प भारतात शक्य असला तरी त्याचे पर्यावरणीय, सामाजिक आणि आर्थिक परिणाम विचारात घेतल्यास असा प्रकल्प सुरू करण्यापूर्वी अत्यंत काळजीपूर्वक अभ्यास आणि नियोजन आवश्यक आहे. सध्याच्या घडीला भारतात मोठ्या धरणांपेक्षा लहान प्रकल्प आणि पर्यावरणीय शाश्वततेवर अधिक भर दिला जातो आणि हेच भारतासाठी आता योग्य आहे. तर ही होती जगातील सर्वात मोठ्या धरणाची माहिती. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.